गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. Sangamner शहरातील नवीन नगर रोड, ताजनेमाळा येथे नागरे हॉस्पिटलच्या जवळ डॉक्टर संकेत ताजने यांच्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरचं उद्घाटन माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, उद्योजक राजेश मालपाणी, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, कारखान्याचे vice chairman Pandusheth Ghule, doctor Aditya Daptari, doctor Malini Lavande, माजी नगराध्यक्ष दिलीप पुंड, गजेंद्र अभंग, कारखान्याचे संचालक अंकुश ताजने, अरुण ताजने यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांचा सत्कार ताजने परिवाराच्या वतीनं केला गेला. ताजने परिवारातील डॉक्टर संकेत ताजने यांनी एकाच छताखाली अत्याधुनिक MRI, CT scan, 3D आणि 4D sonography, mammography तसेच एक्स-रे या सर्व प्रकारच्या अत्याधुनिक सुविधा रुग्णांसाठी उपलब्ध करून दिल्यात. या उद्घाटन सोहळ्याचं प्रास्ताविक अरुण काका ताजने यांनी केलं.
कैलासवासी शंकरराव ताजने असतील, आमचे सर्व आजोबा असतील, त्याच्यानंतरची पिढी आमची चुलत्यांची पिढी आणि आज आमच्या या पिढीमध्ये एक साधारणतः 25 भाऊ आहोत आम्ही, साधारणतः 25 भाऊ आहोत आणि हे सगळे 25 भाऊ वेगवेगळ्या उद्योगामध्ये, वेगवेगळ्या व्यवसायामध्ये आणि आता संकेतसारखे या वैद्यकीय क्षेत्रामध्ये आलेले आहेत आणि यांना सगळ्यांना सपोर्ट करणारं आमचं परिवार, म्हणजे विशेष करून अंकुशचं नाव घेतलं पाहिजे. अंकुशची धडपड आम्ही कायम बघतो, म्हणजे कधी कधी आम्हाला कंटाळा येतो किती वेळा जायचं, परंतु त्याचा जो आग्रह, त्याचा जो पाठपुरावा असतो तो इतका भयानक असतो की आपल्याला सोडता येत नाही. म्हणजे आता त्याचा अनुभव अनेकांनी घेतला आहे, साहेबांनी उल्लेख केला नाही, परंतु आहे, ठीक आहे, चांगलंच आहे. म्हणजे आग्रही असणं, आग्रह मानून घेणं किंवा मग त्याचा पाठपुरावा करणं हा जसा एक वेगळा गुण आहे तो त्यांच्यामध्ये आहे आणि त्याचा गुण आम्ही अवलंबतोय. म्हणजे आग्रह करायचा असला तर आम्ही अंकुशला पुढं करतो बऱ्याच वेळा आणि ठीक आहे, त्याच्यातून चांगलंच काम होतं. सगळे पाहुणे या ठिकाणी आलेत, सर्व मंडळी या ठिकाणी आलेत आणि विशेष करून यांना आशीर्वाद देण्यासाठी आदित्य सर आणि मालिनी मॅडम या ठिकाणी आल्या.
याप्रसंगी साखर कारखान्याचे संचालक अंकुश ताजने, माजी नगराध्यक्ष दिलीप पुंड, व्हाईस चेअरमन पांडुशेठ घुले, डॉक्टर आदित्य दप्तरी, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी ताजने परिवाराचं कौतुक करत ताजने डायग्नोस्टिक्सला शुभेच्छा दिल्यात.
त्यांनी मला जास्त शिकवलं.
मी त्याला मुंबईत राहायला म्हणालो, पण तो मला म्हणाला, मला घरी जाऊन माझ्या लोकांची सेवा करायची आहे. मला त्याचा फार अभिमान वाटला. आज या कार्यक्रमाला येताना मला आणखीन अभिमान वाटतो. तुम्हाला कधी ह्याची गरज वाटले तसं माझी आशा कधीच नाही आहे, पण तो आहे तुमच्यासाठी हे चांगलं आहे. आणि हा इकडे आहे त्यामुळे मी माझी आईला पण इकडे पाठवणार. तर तुम्ही खूपच लकी आहे की असं माणूस तुमच्याकडे परत आला आहे आणि त्याचा सेवाभाव असं आहे आणि आपल्याला खूप गर्व होतं की तो आपल्याकडून येऊन इथे परत आला.
किंवा शंकरराव ताजने असतील, ह्या माणसांचं शहराच्या दृष्टीने एक वेगळं योगदान आणि त्या परिवारातीलच खऱ्या अर्थानं हे डॉक्टर आणि ह्या डॉक्टरांचं या ठिकाणी हे सेंटर सुरू होते. हे सुरू होत असताना आमचे मित्र अंकुजींनी साधारण चांगलं सगळ्यांना एक ज्ञात अज्ञात सगळ्यांच्या विषयाला टच करून आपल्यासमोर स्वागत केलं, आपलं आभार मानलं, आपल्या बंधूच्या प्रती एक वेगळं योगदान दिलं. अशा ह्या डॉक्टरांना मी माझ्या वतीनं, तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं, कष्टकऱ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो.
ताजने कुटुंब हे फार मोठं कुटुंब आहे, ज्यांनी संगमनेरची सेवा सातत्यानं करण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर संकेत यांच्या पायाभरणीला आम्ही होतो संकेत इथे. तर आज हे एक मोठी वास्तू उभी राहिली आणि संगमनेरच्या आरोग्य सेवेमध्ये एक मोठं दालन या ठिकाणी उघडलेलं आहे. या सर्व घडत असताना आपली बाजारपेठ आहे ही मजबूत ठेवण्याचं काम आपले थोरात साहेब यांनी केलेलं आहे. हे सोपं नाही आहे. 40 वर्षाची मोठं योगदान साहेबांचं आहे, ते थ्रू दादांचं आहे. त्यामुळं सगळं आपलं घडतंय. आपला तालुका जो सुजलम सुफलम आहे याचं कारण मग फक्त आपलं नेतृत्व आहे. निश्चित पुढच्या काळामध्ये सुद्धा आपला तालुका सक्षम राहील असं मला या ठिकाणी वाटतं. ताजने परिवार यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. या परिवाराच्या हातून संगमनेरची सातत्याने सेवा घडत राहो.
आम्ही साहेबांकडे मुंबईला गेलो. आम्ही जेव्हा मुंबईला गेलो त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रातील रथी महारथी तिकीट मागण्यासाठी साहेबांकडे आले होते आणि या संपूर्ण रणधुमाळीमध्ये साहेब आम्हाला वेळ देतील का नाही, साहेबांना त्रास द्यायचा का नाही, हा मोठा आमच्यासमोर प्रश्न होता. मात्र मला आजही आठवतं, विधानसभेच्या जागा वाटपाप्रसंगी साहेब YB Chavan सेंटरमध्ये आले. साहेबांची निर्मळ सरांचा मला फोन आला व साहेब येत आहे. मग आम्ही पुढं उभे राहिलो. साहेबांची गाडी आली आणि साहेब गाडीतून उतरल्यावर खूप पत्रकार आणि प्रेसवाले तिथं साहेबांच्या भोवती गराडा घातला. साहेब सगळ्यांना म्हणे, अरे थांबा 2 मिनटं म्हणे. तर साहेबांनी सगळ्यांना थांबवलं आणि एवढ्या गडबडीत मला विचारलं, अरे काय झालं तुझ्या मशीनचं? मग साहेबांना सांगितलं अशा अशा स्टेजला आहे. तर एवढ्या गडबडीत साहेबांनी सगळ्यांना थांबून आम्हाला तिथं वेळ दिला.
त्याच्या आधी आम्ही साहेबांना टिळक भवनमध्ये भेटलो व माझ्या कामाची संपूर्ण कल्पनाही साहेबांना दिली होती. आपण आज जे काही अत्याधुनिक मशीन आणले तर जे कोणामुळं शक्य झाले असेल तर ते माननीय बाळासाहेब थोरात साहेबांमुळे आहे.
त्यांनी संगमनेरकरांसाठी, आपल्या सर्वांसाठी इथे चालू केलेलं आहे. आता काही पुण्याला, मुंबईला कुठेही जाण्याची गरज नाही. आपल्या सर्वांना कधी काही लागलं तर संकेत आहेच. आणि खरंच म्हणजे संकेत एवढा सिन्सिअर आणि एवढा चांगला मुलगा आहे की कधी फोन कॉल केला ना तो आपल्यासाठी अवेलेबल असतो. असे डॉक्टर संकेत आहेत आणि त्यांचं ह्या सेंटर आज इथे चालू झालेलं आहे. हा ताजने परिवार आणि थोरात परिवाराचे संबंध जे आहे हे तीन पिढ्या खरं आहेत. माझे आजोबा सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांपासनं, आपल्या थोरात साहेबांपासनं मला अभिमानाने मी सांगू शकते, आनंदाने मी सांगू शकते की आमची तिसरी पिढीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही सर्वजण एकत्रित काम करणार आहोत. संगमनेरच्याच प्रगतीसाठी, संगमनेरसाठीच आपल्या सर्वांना काम करायचं आहे, आपल्या लोकांना साठी करायचं आहे. आणि चौथी पिढी पण मला दिसती, त्याची चिमुकली चिमुकली सगळी तयार आहे, तैनात आहे, त्याच्यामुळे तेही असंच चांगले संस्कारांनी पुढे चाललेले आहेत, एवढंच मला माहीत आहे. तुमच्या सर्वांना मी पुन्हा एकदा संकेत, तुला, सुरभी, डॉक्टर सुरभी, अंकुश, सगळ्यांनाच, श्रुती, सगळ्यांनाच मी खूप साऱ्या शुभेच्छा देते. पूर्ण ताजने परिवाराला माझ्याकडनं, यूथ काँग्रेसकडनं, कारण अंकुश आमचा यूथ काँग्रेसचा पदाधिकारी सुद्धा आहे, तर यूथ काँग्रेसकडनं आणि संगमनेर तालुक्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा देते. आणि
मान्य थोरात साहेब नेहमी आपल्या सर्वांच्याच, अंकुशने सांगितलं ते तर व्यक्तिगत ताजने परिवार म्हणून प्रेम होतंच, परंतु कुणीही त्या ठिकाणी अडचणीत आला, काही प्रश्न असतील, समस्या असतील तर थोरात साहेब त्या ठिकाणी निश्चितपणाने उपलब्ध असतात. आपल्याला माहिती आहे की कोरोनाच्या काळामध्ये अनेक बॉम्बे नर्सिंग होम ॲक्टचे बरेच प्रश्न निर्माण झाले होते. त्यावेळेस थोरात साहेब आम्ही त्यावेळेस गेलो आणि त्यांनी ताबडतोबीने हा प्रश्न त्या ठिकाणी सोडवलेला होता. तर असं सर्वांच्या पाठीशी ते भक्कमपणाने उभे राहतात. मी या निमित्ताने ताजने परिवाराचं मनापासून संकेत आणि अंकुशचे अभिनंदन केलं पाहिजे. त्याचा सिंहाचा वाटा आहे या सगळ्या उभारणीमध्ये. त्यांच्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
उद्घाटन झालं असं जाहीर करतो. एक सुंदर कार्यक्रम या निमित्तानं येथे होतो आहे आणि संगमनेरच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक नवं पाऊल पडतंय असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. रोज काळ बदलतोय, नवीन नवीन तंत्रज्ञान येतंय आणि नवीन तंत्रज्ञानाबरोबर आपला विभाग आहे की नाही, आपलं गाव आहे की नाही, की नवं शोधण्याकरता आपल्याला कुठेतरी बाहेरच्या गावी जावं लागतं, हा विषय कायम असतो. आता मला वाटतं की या डायग्नोस्टिक सेंटरच्या बाबतीत तरी म्हणजे MRI असतील किंवा ह्या सगळे जे डायग्नोस्टिक इथं आहे रेडिओलॉजीचे, यामध्ये तुम्हाला आता काही पुन्हा मुंबई नाशिक काही करण्याची गरज नाही. संगमनेरला आता बाकीच्यांनी यावं अशी परिस्थिती या निमित्तानं निर्माण होते आहे. आणि म्हणूनच इथे ताजने कुटुंबियांचं खूप अभिनंदन या निमित्तानं मी करतोय.
खरं म्हणजे ताजण्यांची ही तिसरी पिढी एकदम जोरात आहे, चौथी पिढी सुद्धा माग उभी आहे, छोटी छोटी आहे पण भारी आहेत. ताजने कुटुंब आणि जिव्हाळ्याचं नातं हे खूप वर्षानुवर्षां पिढ्यानपिढ्या आपलं सगळ्यांचं राहिलं आहे, आमचंही राहिलेलं आहे. तीर्थरूप भाऊसाहेबांचं आणि शंकरदादांचं त्यावेळची परिस्थिती, निवडणुकीचे सगळे निवडणुकाचं ऑफिसच ताजनेमाळा असायचं आणि ताजनेमाळा सुद्धा भक्कम पाठीशी उभा असायचा, असा कालखंड तो होता. पुढची पिढी सुद्धा पुढे गेली, चांगल्या पद्धतीने काम केलं, खूप कष्ट हे वैशिष्ट्य त्यांचं राहिलं, प्रामाणिकपणा हे वैशिष्ट्य ताजने कुटुंबियांचं आहे आणि त्यामधूनच ही सगळी प्रगती ते आत्तापर्यंत करत आलेले आहे. खरं म्हणजे संकेत न अत्यंत चांगलं असं डायग्नोस्टिक सेंटर इथं उभं केलं आणि डॉक्टरांनी सुद्धा इथं सांगितलं आत्ताच की ठरवलं असतं तर मुंबईत सुद्धा चांगलं होऊ शकलं असतं, चार पैसे जादा मिळाले असते. पण तसा विचार न करता संगमनेरला येणं आणि इतकं सुंदर डायग्नोस्टिक सेंटर, आत गेलं तर कोणी म्हणणार नाही तुम्ही संगमनेरला आहे का मुंबईला आहे का कुठे आहे, असं सांगू शकत नाही. इतकं सुंदर पद्धतीनं हे डायग्नोस्टिक सेंटर उभं केलेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय.
ताजने परिवारातील आशीर्वाद पतसंस्थेचे chairman Balasaheb Tajne, doctor Amit Tajne, doctor Sanket Tajne, doctor Priyanka Amit Tajne, doctor Surabhi Sanket Tajne, साखर कारखान्याचे संचालक अंकुश बाळासाहेब ताजने, उद्योजक अजित रंगनाथ ताजने यांनी उपस्थित मान्यवर पाहुणे आणि नागरिकांचं अभिनंदन केलं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.